मी दिसतच नाही तुमच्या.
बापू, संजय राऊत, अनिल परब, रामदास कदम यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहेत.
यांना.
बाळासाहेबांचा मृतदेहाची विटंबना चालू आहे. एका बाजूला रामदास कदमांच्या पत्नीबद्दल बोललं जात आहे. नक्की काय चालू आहे शिवसेनेच्या दोन्ही गटात?
कालच्या झालेल्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामदासजी कदम साहेब यांनी काही गंभीर मुद्दे उपस्थित केले. ही घटना ज्यावेळी घडली त्यावेळी मी आई काँग्रेसमध्ये काम करत होतो. त्यांनी केलेला आरोप हा अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्राच्या जनतेला क्लेशदायक वेदना देणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
निश्चितपणे मी एवढं सांगतो यात की त्या काळात ग्रामीण भागात आपल्या खेड्यापाड्यातही 2 दिवस अशी चर्चा होती की साहेबांचं निधन 2 दिवसापूर्वीच झालेलं आहे, फक्त काही कारणामुळे जाहीर करायचं राहिले. आणि अफवा अशा असायच्या की ग्राउंडची तयारी ज्या ठिकाणी विधी करायचा आहे तिथं तयारी चालू आहे. काही ठिकाणी अशी अफवा असायची की अजूनही साहेब थोडं दुगदुगी आहे, जिवंत आहेत, अशा आपल्या ग्रामीण भागातल्या त्यावेळच्या चर्चा होत्या. हे मात्र एका बाजूला सत्य आहे. ज्या अर्थी रामदास कदम साहेबांसारखे एवढे ज्येष्ठ नेते हा आरोप करतात त्या अर्थी निश्चितपणे त्या ठिकाणी काही तथ्य निश्चितपणे असण्याची शक्यता आहे.
चौकशी झाली पाहिजे.
निश्चितपणे त्यांनी आवाहनच केले चौकशी करा म्हणून कदम साहेबांनी.
दुसऱ्या बाजूला रामदास कदमांच्या पत्नीबद्दल पण परबांनी आरोप केले, जाळलं की जळाल्या. घरापर्यंत.
रात्री मी टीव्हीवर बघितलं, कदम साहेबांच्या धर्मपत्नीच बोलत होत्या. स्टोव्हवर स्वयंपाक करताना त्यांचा पदराला फक्त आग लागली होती, फार काही इजा झाली नव्हती. त्यामुळं कुठला तरी धागा पकडून एका आरोपाला दुसरा प्रत्यारोप या पद्धतीनं परब बोललेत, ह्यात काय परवा ज्या बोलल्यात तथ्य नाही.
कार्तिक एकादशीची महापूजा 2 नोव्हेंबरला होणार आहे. दोन उपमुख्यमंत्री राज्यामध्ये आहेत. एकनाथ शिंदेनी पूजा करावी की अजितदादा?
निश्चितपणे शासन या बाबतीत निर्णय घेईल, परंतु प्रत्येक दिंडीला 20,000 रुपयाची देणगी देऊन एकनाथ शिंदे साहेबांनी वारकऱ्यांची केलेली एक सेवा आहे. अनेक वारकऱ्यांसाठी त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या, टोल नाके माफ केले, अपघातग्रस्तांसाठी वेगवेगळ्या धोरणं जाहीर केली. 2 दिवस मी पंढरपूरच्या फडकऱ्यांच्या संपर्कात आहे, त्या सर्वांचेच मला फोन येत आहेत की शक्यतो शिंदे साहेबांना जाणं, आम्हाला त्यांचे आभार मानायचे आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.